शाहुवाडी तालुक्यातील परळेनिनाई येथे बिबट्याच्या हल्ल्यात वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहुवाडी तालुक्यात परळेनिनाई येथे आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी सकाळी बिबट्याच्या हल्ल्यात एका वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. रोखुबाई निनू कंक वय सत्तर आणि निनू यशवंत कंक वय पंच्याहत्तर असं या हल्ल्यात ठार झालेल्या दाम्पत्याचं नाव आहे. या घटनेमुळे संपूर्ण शाहुवाडी परिसरात भीतीचं वातावरण पसरले. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहुवाडी तालुक्यातील निनाई परळीजवळ असलेल्या भेंडोडे गावात एका वृद्ध पतीपत्नीचा वन्य प्राण्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गावाबाहेर असलेल्या जंगल भागात या दोघांचे मृतदेह आढळून आलेत. विशेष म्हणजे वन्य प्राण्यानं मृतदेहाचे हात आणि पाय खाल्ल्याचे निदर्शनास आलंय, ज्यामुळे हा हल्ला अतिशय हिंस्त्र स्वरूपाचा असल्याचं स्पष्ट झालंय. या घटनेची माहिती मिळताच शाहुवाडी पोलीस आणि वन विभागाचे अधिकारी कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. नेमके कोणत्या वन्य प्राण्यानं हा हल्ला केला हे अद्याप स्पष्ट झाले नसलं तरी प्राथमिक अंदाजानुसार हा हल्ला बिबट्यानं केला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येते. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून वन विभाग अधिक तपास करत आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा, शाहुवाडी.